श्री क्षेत्र जत अत्यंत जागृत आणि नवसाला पावणारी श्री मायाक्का देवी, श्री भाग्यवंती देवी देवस्थान जत.
नमस्कार, मी मेघा जगताप. BBM न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. पाहूया आजच्या घडामोडी.
21जूनजागतिक योग दिनानिमित्त सामाजिक कार्यकर्ते श्री चंद्रकांत उर्फ पापा कुंभार यांचा अनोखा उपक्रम. बालगाव आश्रमाचे प्रमुख योगगुरू डॉक्टर श्री अमृतानंद स्वामीजी यांच्या हस्ते केले वटवृक्षारोपण. बालगाव आश्रमाचे प्रमुख डॉक्टर श्री अमृतानंद स्वामीजी हे आज जागतिक योग दिनानिमित्त राजे रामराव महाविद्यालय जत या ठिकाणी आलेले होते. त्यानंतर त्यांनी येथील शिवनगर व शिवनेरी गणेशोत्सव मंडळ जतचे अध्यक्ष आणि भाजपाचे क्रियाशील नेते श्री चंद्रकांत उर्फ पापा कुंभार यांच्या फार्म हाऊसला भेट दिली. श्री पापा कुंभार यांनी व त्यांच्या पत्नी माजी नगरसेविका सौ शारदाताई कुंभार आणि परिवाराच्या वतीने स्वामीजींचे स्वागत व आदरातिथ्य केले. यावेळी श्री अमृतानंद स्वामीजी यांनी पापा कुंभार यांच्या मळ्यात फेरफटका मारला. कुंभार यांनी एक देशी गाय पाळलेली आहे, त्याचे स्वामीजींनी कौतुकच केले. तसेच कुंभार यांनी त्यांचा मळा जत शहरालगत असूनही या शेतमळ्यात 200 वर मोठी लिंबांची झाडे, 10 नारळांची झाडे, 2 सुपारीची झाडे, 5 फणसाची झाडे, 9 मोठी देशी आंब्यांची झाडे, 400 केशर आंब्यांची झाडे, 3-4 बेलाची झाडे व जांभळाचे झाड असे विविध प्रकारची झाडे लावून ती चांगल्या प्रकारे जतन केल्याबद्दल कुंभार परिवाराचे त्यांनी कौतुक केले. यावेळी श्री पापा कुंभार यांना त्यांच्या जन्मदिनानिमित्त मित्राने भेट दिलेले वटवृक्षाच्या झाडाचे डॉक्टर श्री अमृतानंद स्वामीजींच्या हस्ते रोपण करण्यात आले. या प्रसंगी श्री भाग्यवंती देवी व श्री मायाक्का देवीचे पुजारी श्री बसवराज अलगुर महाराज, ज्येष्ठ पत्रकार श्री दिनराज वाघमारे, इंजिनियर श्री पवन कुंभार, श्रीकृष्ण पाटील, अनिल देशपांडे, नरेंद्र जमगे, सुनील पटेल, सुनील अरई, मोगली कोठी, भरत गायकवाड, अजित शिंदे, इंजिनियर शरणाप्पा अक्की इत्यादी मान्यवर या ठिकाणी उपस्थित होते.
बातमी आणि जाहिरातीसाठी आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.